नमस्कार, मी दीपक खाडे, Aadhunik shetkari YouTube चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता काल आणि परवा दिवशी अशा दोन दिवसामध्ये भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे आणि काही ठिकाणी तर ढगफुटी झाली आहे. तर असंख्य गावामध्ये पाणी घुसलं आहे. शेताच्या मालाची पार म्हणजे उलथून पडून मुळं उघडी पडले तर असा पाऊस झाला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही क्लेम करायला असाल की बाबा माझं नुकसान झालं आहे आणि क्लेम करतो आहे, तर थांबा, क्लेम करू नका, कारण क्लेम होणार नाही. कारण की आता जे निकष आहेत पीक विम्याचे, या निकषामध्ये मधात झालेलं नुकसान याचा काही उल्लेख नाही आहे. पीक कापणी अहवालच्याद्वारेच तुमचं नुकसान भरपाई. तर आता पीक का कापणी अहवाल तुम्ही काय म्हणसाल की पीक कापणी अहवाल काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माल लावल्यापासून तर निघण्याचा जो टाईम असतो, म्हणजे हार्वेस्टिंगच्या टायमाला तुमचा पीक कापणी अहवाल जे सरकारी अधिकारी येऊन करतात, तुमचे तलाठी असेल किंवा कृषी अधिकारी असतील किंवा त्या कंपनीचे प्रतिनिधी असतील, तर हे तुमच्या शेतात येऊन पीक कापणी अहवाल करतात आणि त्याच्यानुसार तुमचं नुकसान ठरवलं जातं आणि त्या मंडळाला किती टक्केवारी नुकसान झालं आहे काय एक सगळं अंदाजेपत्रक जमा करून ते डाटा गव्हर्नमेंटकडे सबमिट करतात. त्याच्यानंतर पीक अहवाल पीक कापणी अहवाल सादर होतो. तर शेतकरी मित्रांनो, आता महिना चालू आहे ऑगस्ट आणि साधारणतः सप्टेंबरच्या एंडिंगमध्ये सोयाबीन निघेल. तर ज्या शेतकऱ्याचं मका सोयाबीन असं पार मातीत गेलं आहे, अशा शेतकऱ्यानं जर आता पीक विमा आहे हवा आहे, तर त्या शेतकऱ्यांना म्हणजे ते पीक सोडून तसं जमिनीत ठेवून त्या पीक कापणी अहवालाचा वाट पाय वाट पाहायला लागेल. कारण की जर तुम्हाला जर नुकसान भरपाई करायची असेल, भरपाई पाहिजे असेल तर तुम्हाला पीक कापणी अहवाल घ्यावाच लागेल, तरच तुमचा पीक विमा मंजूर होईल. तर मग ज्या शेतकऱ्याकडे पाणी उपलब्ध आहे किंवा आता करंटचं जे पीक खराब झालं आहे किंवा त्याला विचार असला की ज्वारी वगैरे काही पेरून दुसरा माल वगैरे लावून त्याची भरपाई करून थोडीफार का होईना भरपाई होईल असा विचार करत असाल तर मग हे शक्य नाही आहे. कारण की तुम्हाला त्या गोष्टीची वाट बघायला लागेल. म्हणजे आव अजून दीड ते दोन महिना पीक कापणी अहवाल, प्रत्येक पिकाचा पीक कापणी अहवाल हा त्याच्या एंडिंगला म्हणजे हार्वेस्टिंगला आल्यानंतरच त्याचा अहवाल सादर होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने याच्यामधले सगळे निकष काढून, पीक विम्यामधले सगळे निकष काढून आता फक्त पीक कापणी अहवालावरच पीक विमा देण्याचे ठरवलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर ही खूप दुःखद बाब आहे. अगोदरच शेतकऱ्याचा एक रुपयातला पीक विमा काढून घेऊन सत्तर टक्के शेतकरी याच्यातून वंचित राहिलेले आहे. तर हा डाटा मी नाही बोलत आहे, हा डाटा ब भरपूर मोठ्या मोठ्या चॅनलनं दाखवलेला आहे की सत्तर टक्के शेतकरी याच्यामध्ये वंचित राहिलेले आहे. आणि याचं कारण असं आहे की फक्त लाडकी बहिणीसारख्या योजनाच्याकडे बजेट वळवणं. तर हे बजेट एवढं मोठं आहे सरकारसाठी, एवढं मोठं आव्हान आहे की सगळा पैसा लाडकी बहिणीच्या योजनेमध्ये गेलेला आहे. तर हा जो पाय ह्या लाडकी बहिणीसारख्या योजनामुळे शेतकरीचे बाकी योजनावरती ताण पडलेला आहे.
आणि याच्यासाठी पैसा पुरवण्यासाठी हे पीक विम्यामधले पैसे तिकडे ट्रान्सफर केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण क्लेम करायचे विचारत असाल तर थांबा आणि ही गोष्ट नक्की ध्यानात ठेवा.